महत्त्वाच्या बातमीकडे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयातली पीक विमा योजना आता येत्या खरीपापासून गुंडाळली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नुकताच हा निर्णय घेण्यात आल्याचं कळत आहे. येत्या खरीपापासून अंमलबजावणी करण्याचे निर्देश सव्वीस मार्चच्या पत्राद्वारे कृषी विभागानं आयुक्तांना दिल्याची माहिती आहे. नेमकी ही योजना का गुंडाळण्यात येणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विमा कंपनीच्या कार्यपद्धतीबाबत शेतकऱ्यांच्या प्रचंड तक्रारी आहेत. हप्त्याच्या तुलनेत मिळालेली भरपाई पाहता कंपन्यांचा फायदा होतोय. एक रुपयात विमा संरक्षण दिल्यामुळे शासकीय देवस्थानच्या जमिनीवर देखील विमा भरून गैरव्यवहार झाल्याचं समोर आलं होतं. ऊस भाजीपाल्यास संरक्षण नसल्यानं या पिकांच्या ऐवजी सोयाबीन, कांदा पिकं दर्शवून गैरव्यवहार झाले होते.
या संपूर्ण एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी शासनाच्या निदर्शनास आलेले आहेत. त्यामुळे शासन अतिशय गंभीर आहे. या संदर्भामध्ये पीक विमा योजना पुन्हा एकदा पुनर् विचार करून त्या दृष्टिकोनातून एक अद्ययावत आणि सुटसुटीत अशी पीक विमा योजना राज्य सरकार या ठिकाणी आणू इच्छिते आणि त्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत.